विदर्भ आमच्या हक्काचा लेके रहेंगे, लेके रहेंगे.
विदर्भ महाराष्ट्रात सहभागी झाल्यापासून विदर्भात सतत अन्याय होत गेला. विदर्भात नक्षलवाद फोफावलेला आहे, नोकरीचा प्रश्न आहे, युवकाचा नोकरीचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या वाढत आहे. नागपूर कराराप्रमाणे कोणत्याही योजना म्हणजे विदर्भात येत नाही. विदर्भाचा नाही का सिंचनाचा प्रश्न आहे, विदर्भाचा नोकरीचा प्रश्न आहे. अनेक प्रश्नांना हा बॅकलॉग नाही का अजूनपर्यंत मी पूर्ण झालेला नाही आहे. त्यामुळे विदर्भाचं स्वतंत्र राज्य होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही जीव देऊ, रक्त देऊ, पण विदर्भ वेगळा मिळू.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र अरुणराव झुटी.
हे एक प्रकारे या खेड्यातली प्रतिक्रिया आहे आणि खेड्यापाड्यातून सुद्धा आता वेगळ्या विदर्भाला पाठिंबा मिळत आहे, कारण की इथं जमा झालेल्या महिला, युवक आणि शाळेचे विद्यार्थी हे सुद्धा आज आपल्या आंदोलनात सहभागी झाले. याचा अर्थ विदर्भाचं आंदोलन हे घरोघरी पोहोचलेलं आहे आणि जे आंदोलन घरोघरी पोहोचते ते आंदोलन सरकारपर्यंत पोहोचल्याचं आम्ही मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशात मिठाच्या आंदोलनानंतर राम मंदिराचं आंदोलन होतं आणि राम मंदिरापेक्षाही आता वेगळ्या विदर्भाचं आंदोलन विदर्भाच्या घराघरात पोहोचलेलं आहे. त्यामुळं आम्ही याच्यात यशस्वी होणार, यात सगळे सहभागी झाले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा धन्यवाद मानतो.